नमस्कार, मी Ashvin Deshpande. atmabhan चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. बाजूची बेल आयकॉनची जरूर प्रेस देऊन घंटी दाबा आणि लाईक, शेअर, कॉमेंट जरूर करा. आजचा जो विषय आहे ना, तो आहे सकाळी उठल्यावर अशा 5 गोष्टी कराव्या ज्याच्यामुळे संपूर्ण दिवस ऊर्जावान होईल. सर्वप्रथम सकाळी उठल्या उठल्या सगळ्यात पहिल्यांदा ईश्वराचे आभार माना की आज नवीन दिवस, नवीन ऊर्जा, नवीन शरीर, नवीन बुद्धी, नवीन मन घेऊन आपण जन्माला आलेलो आहोत आणि आजच्या दिवशीचं आपण सार्थक करू हा स्वतःला विश्वास द्या. दुसरी गोष्ट सगळ्यात महत्वाची म्हणजे सकाळी उठल्या उठल्या संपूर्ण सुचिरभूत होण्याची प्रक्रिया पार पाडा, ती सवय लावा. म्हणजे ब्रश, आंघोळ, कपडे बदलणं सगळं एकदम करून स्वतःला संपूर्णपणे शुद्ध करून दिवसाची सुरुवात शुद्धीवान करा. तिसरी गोष्ट म्हणजे ताबडतोब संगीत ध्यान आपल्या आयुष्यामध्ये आणा. संगीत ध्यान म्हणजे अभंग, भक्ती संगीत, भावगीत, सकारात्मक विचारांची पेरणी सुरुवातीलाच दिवसाच्या करण्यासाठी सुरमयी, तालमयी आपल्या अचेतन मनामध्ये एक सतत व्हायब्रेशन ठेवण्यासाठी सकाळी संगीत साधना जरूर करावी. 15 मिनिटं ऐकलं तरी पुरेसं आहे. त्यानंतर रीतसर ध्यान करा, ही चौथी गोष्ट. ध्यान करत असताना आपल्या दिवसभराच्या कामाची उजळणी करू नका. ध्यान करत असताना फक्त ध्यान करा, एक खेळ आहे समजून शांतपणे आपल्या आलंबनांना एकानंतर एक व्यवस्थित ध्यान, जाण, प्रशंसा, atmabhan आणि जागृतीच्या मार्गावर जरूर न्या. आणि पाचवी सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ताबडतोब ध्यान झाल्यानंतर या शरीराचा व्यायाम करण्यासाठी किमान सूर्यनमस्कार घाला. आसनं केलीत बेहतर. शरीराची लवचिकता आणि शरीराची पूर्ण दिवसभर ऊर्जा टिकवण्यासाठी योगासनं अत्यावश्यक आहेत. मला खात्री आहे तुम्ही आजपासनं तुमच्या दिवसाची सुरुवात सकाळी उठल्यानंतर या 5 गोष्टींनी जरूर करा. धन्यवाद.